हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 22 फेब्रुवारी वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आहे गुरुपुष्यामृत योग. तर जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवार येत असतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो आणि हा जो दिवस आहे तर हा दिवस अत्यंत शुभ आणि पवित्र असा मानला जातो. तर या दिवशी नवीन वस्तूंची खरेदी केली जाते आणि महत्वाची कामं सुद्धा पूर्ण केली जातात, जेणेकरून त्या कामांमध्ये आपल्याला यश प्राप्त होत असतं. आणि यासोबतच या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू आणि धनाचे देवता म्हणजे कुबेर देवता यांची सुद्धा पूजा करण्याची परंपरा आहे. तर या दिवशी माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये यामुळे प्रवेश करत असते आणि तिला प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आपल्याला या गुरुपुष्यामृत योगावरती तुळशीला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे, त्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, अडचणी, दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. आपल्या घरावरती कायम लक्ष्मी कृपा राहील आणि गुरुकृपा सुद्धा आपल्या घरावरती कायम टिकून राहील. यासोबतच आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, आनंद हे सुद्धा कायम टिकून राहील. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळं व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो आणि तुळशीला माता लक्ष्मीचं एक रूप मानलं जातं. ज्या घरामध्ये तुळसी छान बहरलेली असते त्या घरावरती लक्ष्मीची कृपादृष्टी असते आणि ज्या घरामध्ये तुळशीचं रोप ठेवलं जातं त्या घरामध्ये सुख समृद्धी सुद्धा नांदत असते आणि आर्थिक संकट सुद्धा त्या घरापासून दूर राहत असतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये तुळस ही असायलाच हवी आणि वास्तुशास्त्रानुसार तुळशीचं रोप जे आहे तर ते घरातलं वातावरण जे आहे तर ते शुद्ध करत असतं, पॉझिटिव्ह करत असतं आणि यासोबतच संरक्षण सुद्धा करत असतं आणि प्रोत्साहन देण्याचं सुद्धा काम करत असतं. म्हणूनच आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला अत्यंत पवित्र असं झाड मानलं गेलं आहे.
तर उद्या सांगितल्याप्रमाणे तुम्हाला गुरुपुष्यामृत योगावरती माता लक्ष्मीची यथासांग पंचोपचारे पूजा करायची आहे आणि साक्षात तुळशी माता जी आहे तर ती लक्ष्मीचंच एक रूप मानली जाते आणि माता लक्ष्मीच्या रूपामध्ये ती आपल्या घरामध्ये वास्तव्य करत असते, म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. उद्या तुम्हाला सकाळी 7 वाजल्यानंतर हा उपाय करायचा आहे. एक तांब्याचा कलश स्वच्छ पाण्याने तुम्हाला भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, थोडंसं तुम्हाला अगदी चमचाभर कच्चं गाईचं दूध टाकायचं आहे आणि हळद कुंकू टाकायचं आहे, अक्षदा पण टाकायच्या आहेत आणि हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला उद्या सकाळी तुळशीला अर्पण करायचं आहे. गुरुपुष्यामृत योगावरतीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणजे गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो सकाळी 7:05 नंतर चालू होणार आहे आणि यानंतरच तुम्हाला हे जल तुळशीला अर्पण करायचं आहे. तुळशीला अर्पण करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला हे जल अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला तुळशीला हळदी कुंकू लावायचं आहे आणि अशा पद्धतीने तुळशीची पूजा करायची आहे. एक स्वस्तिक सुद्धा तुम्हाला तुळशीच्या वृंदावनावरती काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं आणि स्वस्तिकाचा अर्थ कल्याण असा सुद्धा होत असतो. त्यामध्ये अनेक देवतांचे वास असतात आणि स्वस्तिकामध्ये लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा सुद्धा वास असतो. त्यामुळे आपल्याला स्वस्तिक हे काढायचं आहे. स्वस्तिकाची सुद्धा तुम्हाला हळद कुंकू लावून पूजा करायची आहे आणि तुळशीला 7 प्रदक्षिणा तुम्हाला मारायची आहे. तुळशीच्या भोवती जागा नसेल तर मग त्यावेळेला तुम्ही स्वतःभोवती प्रदक्षिणा मारू शकता किंवा मनामध्ये तुम्ही फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं तुम्ही म्हणत सुद्धा मंत्र म्हटला तरीही चालेल. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये ज्याही अडचणी आहेत तर त्या सर्व अडचणी दूर होण्यासाठी आणि आपल्या नशिबाचा भाग्योदय होण्यासाठी, नशिबामध्ये चांगले बदल घडण्यासाठी, इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि आपल्या घराची, मुलांची आणि पतीची प्रगती होण्यासाठी, त्याचबरोबर घरातली दरिद्री नष्ट होण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे आणि तुम्हाला एक कणकेचा दिवा तयार करायचा आहे. हा दिवा तयार करताना थोडासा तुम्ही अगदी हळद घातली तरीही चालेल, म्हणजे हा जो दिवा आहे तर तो पिवळ्या रंगाचा तयार होईल. या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला संध्याकाळच्या वेळेला प्रज्वलित करायचा आहे. तर तुम्हाला तुमच्या तुळशीच्या वृंदावनामध्ये उत्तर दिशेला हा दिवा ठेवायचा आहे. उत्तर दिशा जी असते तर ती माता लक्ष्मीची दिशा मानली जाते. त्यामुळे या दिशेला दिवा लावल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते, आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपलं नशीब जे आहे तर ते बदलण्यासाठी आणि चमकण्यासाठी सुद्धा आपल्याला यामुळे नक्कीच मदत होत असते. त्यामुळे संध्याकाळी तुम्हाला एक दिवा हा अशा पद्धतीने आवर्जून लावायचा आहे आणि सकाळी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जल सुद्धा तुळशीला अर्पण करायचं आहे.
उद्या तुळशीची पूजा केल्यामुळे साक्षात माता लक्ष्मीची पूजा केली जाते असं म्हटलं जातं. त्यामुळे तुम्हाला सांगितलेला हा एक उपाय आवर्जून आपल्या घरामध्ये नक्की करायचा आहे. तुमच्या घरामध्ये जर वारंवार भांडणं होत असतील, क्लॅशेस होत असतील, तर अशा वेळेला तुम्हाला काय करायचं आहे, तुळशीची 5 पानं घ्यायची आहेत, स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि एक तांब्याच्या कलशामध्ये तुम्हाला पाणी भरून घ्यायचं आहे. ही 5 पानं टाकायची आहेत आणि नियमितपणे तुम्हाला रोज आंघोळ झाल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर ही तुळशीचं म्हणजे पानं टाकलेले जे पाणी आहे तर ते पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती शिंपडायचं आहे. यामुळे काय होतं तर आपल्या कुटुंबातील क्लेश जे आहेत तर ते कमी होतात आणि कुटुंबामध्ये जवळीक वाढू लागते, प्रेम वाढू लागतं आणि त्याचबरोबर कुटुंबातील जे काही सदस्य आहेत तर त्यांच्या इच्छा सुद्धा यामुळे नक्कीच पूर्ण होतात. तर हा जो एक उपाय आहे तर तो तुम्ही उद्यापासून चालू करा आणि हा उपाय तुम्हाला रोज करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरामध्ये कितीही मोठे भांडणं असतील किंवा वादविवाद असतील, आर्थिक संकट असतील तर ती सुद्धा यामुळे दूर होतील. यासोबतच जर तुम्हाला आर्थिक समस्या असतील, पैशांच्या समस्या असतील, खूप जास्त तुमच्या डोक्यावरती कर्ज झालेलं असेल, खूप पैसा तुमचा उधारी झालेला असेल, लोकांकडून पैसे घेतलेले असतील आणि ते जर तुम्हाला परतफेड करायचे असतील आणि तुमच्याकडे जर पैसा येत नसेल, पैशांच्या अडचणी असतील तर अशा वेळेला तुम्हाला काय करायचं आहे, तुळशीची जी पानं आहेत तर ती तुम्हाला घ्यायची आहेत. मग तुम्ही 5 घ्या किंवा 7 घेतली तरीही चालतील. तर ही तुळशीची पानं तुम्हाला लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायची आहेत आणि तुम्हाला ही पोटली जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या पर्समध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवायची आहे. या उपायामुळे सुद्धा घरामध्ये पैशाची आवक वाढते आणि घरामध्ये म्हणजे कुटुंबामध्ये समृद्धी सुद्धा वाढत जाते. तर असा हा एक उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. तर सांगितलेले सगळे उपाय हे अतिशय प्रभावशाली असे उपाय आहेत. लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही हे उपाय नक्की उद्याच्या दिवशी करू शकता आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला तुळशीची पूजा सुद्धा उद्या करायची आहे आणि उपाय सुद्धा करायचे आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त स्वामी भक्तांसोबत शेअर करा, म्हणजे त्याचा सुद्धा त्यांना नक्कीच फायदा होईल. आणि चॅनलला पण नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.